कधी कधी मी विचार करते, कोणतंही नातं, मग ते मैत्रीचं असो, मानलेलं असो किंवा रक्ताचं असो, कशामुळे टिकतं किंवा नात्यांमध्ये दुरावा का येतो? आपण एकमेकांना गृहीत धरायला लागतो. कधी कधी एकमेकांशी बोलणंसुद्धा बंद होऊन जातं, कारण आहे ना इथेच, बोलू कधीतरी, किंवा मी का पहिला कॉल करायचा, समोरच्या व्यक्तींनी केला तर काय बिघडतंय, असे विचार मनात येऊ लागतात आणि तिथेच नात्यांमध्ये तडा जातो. खरं तर नात्यांमध्ये एकमेकांचा आदर करावा लागतो, एकमेकांना समजून घ्यावं लागतं, स्वतःशी आणि समोरच्या माणसाशी बोलताना प्रामाणिक असावं लागतं, समोरच्याला जसं आहे तसं स्वीकारावं लागतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नात्यांमध्ये संवाद कायम जिवंत ठेवावा लागतो. कोणतंही नातं संवादाशिवाय सहज मरून जातं. त्यामुळे तुमची कोणतीही नाती असोत, दोन शब्द बोलत राहा. त्या दोन शब्दाचं खतपाणी त्या नात्याला घाला आणि मग बघा ते नात्याचं झाड कसं छान बहरून जाईल.